दारू पिण्यासाठी पैसे मागत "मै इधर का दादा हूँ, कोई आगे आया तो उसे खलास कर दूंगा" म्हणत तरुणावर चाकूने तीन वार करून जखमी केले. यात साबीर जाफर शेख वय अठरा, राहणार संगमेश्वर नगर, अक्कलकोट रोड हा जखमी झाला आहे. या प्रकरणी साबीरच्या फिर्यादीवरून सतरा वर्षाच्या मुलावर जीवे मारण्याचा प्रयत्नासह क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट अंतर्गत एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना बावीस जून रोजी रात्री नऊच्या सुमारास अक्कलकोट रोडवरील अरमान कॉम्प्लेक्स येथील मैदानात घडली. साबीर हा रात्री नऊच्या सुमारास दुचाकीवरून नितीन नगर येथून जाताना त्याला आरोपीने थांबवून फिर्यादी शिवीगाळ करत तू मला आत्ताच्या आत्ता दारू पाज व नाहीतर तुला खलास करतो म्हणत दहशत निर्माण केली. शिवाय त्याने चाकू काढून साबीरच्या पोटात, उजव्या बाजूस, खांद्यावर तसेच मांडीमध्ये खुपसून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्याला नंतर छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे हे करत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.